ऍक्च्युली आम्हाला मुंबई बिनजोड शर्तीला अध्यक्षच असे लाभवले, संदीप भाई माली कोपरचे आमचे अध्यक्ष. हे असे अध्यक्ष कधी भेटणार पण नाही मुंबईवाल्यांना. असे नियम आहेत 101. तुम्हाला सांगू ना, काठी नाही वापरू शकत, चाबूक नाही वापरू शकत, कुठल्याही प्रकारचे मार अन्याय करू शकत नाही, टोचा वापरू शकत, असे नियम आहेत. जर तुम्ही वापरल्यास आढळले तर तुम्हाला डायरेक्ट 2-2 महिने 3-3 महिन्याची बॅन आहे डायरेक्ट. हे नियम आमच्या संदीपभाई माले आणि आमच्या पूर्ण टीमनी जे आणले तेव्हापासून हा आमचा मुंबई बिनजोडचा क्षेत्र आता एवढं रितसर आणि व्यवस्थितपणे चाललाय की मला वाटत नाही जे येणाऱ्या काळामध्ये भांडण नावाचा हा शब्द पण शर्यतीत होईल.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आजच्या शर्यतीबद्दल म्हणजे आज शर्यत झाले, आम्हाला गुलाल झाला, खूप आनंद झाला आमच्या पोरांना. हे आमचा गुलाल पडला होता. श्रीकांत दादाने मी कॉल केला तर आमचा पैरा जुळून आला. बोला बंट्यावरती माझा विश्वास आहे, आपण गाडी जाऊ जमून जाऊ. गाडी जमली नाही आमची गाडी, पण अड्ड्यात आल्यावरती आमची गाडी झाली.
सच्चाचाच पैरा करायचा हे कोणाच्या मनात आलं?
हा, सच्चाचा पैरा मी ठरवला. यांना पोरांना बोललो सच्चाचा पैरा करतो खिडकाळी अड्ड्यासाठी. पोरा बोलले ठीक आहे कर, लगेच एक शब्दावर बोलले करून टाक पैरा.
मालक बाजूला आहे म्हणून तुम्ही दुसरा प्रश्न बोलू नका.
नाही असं काय नाही.
सच्चावरच एवढा भरोसा तुम्ही का दाखवला?
सच्च्यावर भरोसा असा म्हणजे दादा मला 2 अड्डा आधी पण बोलला, विचारलं होतं मला का आपण पैरा करू, तर आमचा पैरा असल्यामुळे मी दादाला बोलले पुढच्या यायला करू.
ऍक्च्युली ते घरच्या गाडीतच पळवतात बादल आणि बंट्याची घरचीच गाडी पळते.
त्याच्यामुळे हा बादल आणि बंट्या ही गाडी आमची जुलन होती ना, तर तीच गाडी आम्ही पळवत होतो.
हा, आणि आमची सच्चाची आणि याची गाडी पण पडली नाही आतापर्यंत. आणि आपलं कसं एकदम मैत्रीपूर्ण आहे, त्यांचे संबंध आहे. ते पण मला नाही नाही बोलत कधी बैलाला, मी पण त्यांना नाही नाही बोलत, असं आहे.
दादा, मी असं ऐकलं की जवळजवळ 3-3.5 वर्ष झाले तुम्ही बंट्याला घेऊन.
हा,
घेतल्या घेतल्या पहिल्याच वर्षी जवळजवळ 90 ते 95 गुलाल केले, दुसऱ्या वर्षी जवळजवळ 50 ते 60 गुलाल केले आणि या वर्षी पण जवळजवळ 20 ते 25 गुलाल झाले. म्हणजे अजून जवळजवळ 1.5-2 महिने आपल्या इथे मुंबईमध्ये बाकी आहे. एवढे गुलाल करतोय तरी बैल अंधारात आहे. दादा, काय सांगाल?
बैलाचा विषय असा होता, आता आधी आम्ही ना गाडी जमत होती ना पटकन, तर गाडी दोन दोन गाड्या होत होत्या प्रत्येक अड्ड्याला, आमच्या 2 गाड्या असायच्या आधी. त्या पहिल्या सीझनला तेव्हा आमचे 90-95 गुलाल होते. त्याच्यानंतर जसा बैल थोडा थोडा उजेरात यायला लागला तसं गाडी कमी जुलायला लागली. गाडी कमी जमायला लागल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागला, गाडी नव्हती होत, कधी गाडी नाही रिटर्न जायचा असं, त्याच्यामुळे हे झाला.
दादा, ग्रुपमध्ये सगळे यंगस्टर आहेत, खूप कमी वयाचे आहेत तुम्ही आणि एवढा जातीवंत बैल खरेदी केला.
हा,
बैल खरेदी करण्यामागे कोणाचा हात होता?
आमची 2-3च पोरं होती. हा भाऊ होता आमचा, मोठा भाऊ होता आणि आमचे काकासाहेब होतं. काकासाहेब अनुभव असल्यामुळे आम्ही ते बोलले, त्यांना पसंत आला बैल, चॉईस केला त्यांनी, बैल घ्यायचा तर बैल घ्यायचा, आणि घेऊन आले ते रात्रीनच बैल घेऊन आले.
कारण दादा, अतिशय जातीवंत खिलार काय असतं तर या बंटीकडे बघून समजते.
हा,
मग ती तुम्ही खरेदी केली, जवळजवळ तीन वर्ष झाले तुमच्याकडे. 3 वर्ष आधी जेव्हा बैल घेतला तेव्हा किती दाती घेतलेला?
बैल 4 दात होता,
बैल 4 दाती घेतला.
4 दात घेतलेला.
नक्की खरेदी कुठून होती? कारण एवढा टॉप मध्ये सध्या मुंबईमध्ये 3 वर्ष गाजवतोय.
जवळकेवणी नाशिकचा आपला मित्र आहे, आपल्या मोठा भावाचा मित्र आहे जवळकेवणीचा, महेंद्र दौंगे म्हणून, त्याला कॉल केला. आम्ही गेलो होतो दुसरा बैल बघायला आणि अचानक मध्ये तो कॅन्सल झाला आणि तिकडे गेलो, त्याच्याकडे फिरलो. तेव्हा अचानक आपल्याला बैल पळवलेला आपण आधी बघितलेला होता. बैल मुंबईमध्ये येऊन 3 गाड्या मारून गेला होता आधी, त्याच्या 1 वर्ष आधी बैल. त्याच्यामुळे बैल आपल्या मनात बसलेला होता आधीच.
आज गुलाल झाला, याच्या आधी गुलाल होत होते.
हा.
पण बैल दादा, इथे बघा, जे जुने गाडा मालक आहेत त्यांचे बैल भले अंधारात असले तरी ते उजेडात येतात आणि बैल जवळजवळ 94 गुलाल करतोय तरी बैल अंधारात आहे. याचं मागचं कारण सांगा, कारण तुम्ही यंगस्टर आहे, तुम्हाला सुद्धा अनुभव तुमच्या वाडवडिलांकडून भेटलाय. काय अनुभव आहे की बैल आपला अंधारात राहतोय अजून?
बैल अंधारात राहण्याचं कारण असा का इकडचे लोक सध्या पनवेल भाग, रायगड भाग, इकडचे लोक शक्यतो पैरा लगेच देत नाही. मोठा गाडा मालक असला आपल्याला शक्यतो पैरा लगेच देत नाही. तो बघतो किती पलतो, काय पलेल, फेरा, व्हिडिओ हे ते सगळं मागून मग नंतर नियोजन करतो.
समायरा श्रीकांत जोशी यांचा सच्चा बाई घेतला, त्यांनी व्हिडिओही नाही मागितला आणि तुम्ही डायरेक्ट पायरा केला आणि आज टॉपची गाडी तुम्ही म्हणजे विजय झाले. काय सांगाल?
त्यांची ना आमची गाडी झाली होती आमची दुसऱ्या गाडीची आणि असंच आम्ही कॉल केला होता गाडीसाठी आणि ते चालूच होतं. त्याच्यानंतर थोड्या दिवसानंतर दादानी कॉल केला, आम्हाला पैरा पाहिजे.
दादा, मी असं ऐकलंय बैल खूप पळतो, एक एक नंबरात पळतो, दोन नंबरही नाही बोलू शकत. 94 गुलाल खूप कमी आहेत की 94 गुलाल कंटिन्यू बैल घेतोय आणि महाराष्ट्र केसरी झाले. दादा, काय सांगाल, ज्या टायमाला तुमच्या बैलाचं नाव पुकारलं गेलं, महाराष्ट्र केसरी बंट्या हा 2 नंबरचा मानकरी, हे जेव्हा माईकवर भोंग्यावर पुकारलं गेलं आणि तुमच्या कानावर हे शब्द पडले, काय आनंद होता दादा?
आनंद तर खूप होता आणि त्या दिवशी आम्हाला घरी कार्यक्रम पण होता, त्याच्यामुळे आम्हाला जाता आलं नाही, पण आनंद खूप होता. आम्ही इकडे टीव्ही वरती व्हिडिओ बघत होतो, लाईव्ह चालूच होता आणि तिकडे बघत होतो आम्ही.
जेव्हा ते नाव पुकारलं गेलं तुमच्या बैलाला 2 नंबर, तेव्हा घरच्यांचा काय आनंद होता?
घरच्यांचा आनंद म्हणजे घरचे खूप आनंद होते. तेव्हा कार्यक्रम होता, तुम्हाला बोललो ना, कार्यक्रम होता घरी आणि कार्यक्रम झाल्यानंतर जसं समजलं पण त्या सेमीफायनल पास झाला, तसं असं लय खुशी झाली होती पोरांना. आणि आम्ही टीव्ही समोर बसलो होतो, बघितला बैल पण पब्लिकला होता, पब्लिकने बोलून 2 नंबर केला होता.
दादा, बैल तर माझ्या बघितला बघितला मनातच भरलाय. याच्यानंतर कधी बैल आपल्याला घाटावर पळताना दिसेल?
हा, नक्कीच घाटावर होईल ना नियोजन. घाटावरती जास्त असतो तो, एक महिना इकडे एक महिना घाटावर, असं आमचं चालूच असतं. आमचा घाटावरती पण मित्र आहे चांगला, घरचा संबंध आहे त्याच्याशी, रोहन गायकवाड आंबवडे.
तुम्ही सगळे यंगस्टर आहे, वाड वडिलांकडून काय अनुभव घेऊन मैदानात येता?
अनुभव आमचा असा असतो का आमचे काकासाहेब जोडीलाच असतात आमच्या, कुठे अड्ड्याला जाऊ दे ते आमच्या जोडीलाच असतात. काय करायचं काय नाही थोडाफार तरी आम्ही त्यांना विचारल्याशिवाय करत नाही असं, आणि ते सतत सांगत असतात आम्हाला असं नको तसं नको.
कारण दादा, श्रीकांत दादा पण तुमच्या सोबत आहेत, तुम्ही पण आहेत. तुम्ही गाडी जेव्हा तुमची झाली, गुलाल झाला, त्यांची पब्लिकही ओरडली नाही आणि तुमची पब्लिकही ओरडली नाही. गुलाल टाकला, बैल सोडले, आपापल्या दावणीला आणले. दादा, काय सांगाल?
आमचा खेळच शांततेचा आहे. आम्ही कधीच कोणाशी काय नाही भांगण नाही, हे नाही, आम्हाला ते जमतच नाही. आम्ही त्या गोष्टीत पडतच नाही. आपला गुलाल झाला, आपण खुश आहे, बस एवढंच आपल्याला पाहिजे.
आपण मैदानात येतो तेव्हा कसं आपण बोलतो मैत्रीपूर्वक शोक करायचा, मग तसं जिंकल्यावर मैत्रीपूर्णच म्हणजे शोक करायचा, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा करायचा नाही, जेणेकरून आपल्या प्रतिस्पर्धीला त्रास होईल. मैत्रीपूर्वक शर्यती याच्या पुढे पण व्हायला पाहिजे.
दादा, मैत्रीपूर्ण बरोबर तुम्ही बरोबर बोलताय. जी
है।
कमिटीमुळे आपल्या बिनजोड शर्यतीमध्ये काय चांगले काम होतात, काय सांगाल तुम्ही?
कमिटीने आता तर चांगले चांगले नियम लावलेत कमिटीने. आणि तसं आता बघितलं तर बैलाला पण जास्त त्रास नाही, कुठलीच दुखापत बैलाला नाही, काय मारायचा नाही, आणायचा नाही, हे नाही. फक्त बैल पलतो, बैलाच्या जीवावरती गाडी आता. आणि ड्रायव्हरला पण फुल सेफ्टी दिली आता कमिटीने. अजून चांगले हे होतील अशी अपेक्षा आहे कमिटीकडून.
ऍक्च्युली आम्हाला मुंबई बिनजोड शर्तीला अध्यक्षच असे लाभवले, संदीप भाई माली कोपरचे आमचे अध्यक्ष. हे असे अध्यक्ष कधी भेटणार पण नाही मुंबईवाल्यांना. असे नियम आहेत 101. तुम्हाला सांगू ना, काठी नाही वापरू शकत, चाबूक नाही वापरू शकत, कुठल्याही प्रकारचे मार नाही करू शकत, ना टोचा वापरू शकत, असे नियम आहेत. जर तुम्ही वापरलं आढळले तर तुम्हाला डायरेक्ट 2-2 महिने, 3-3 महिन्याची बॅन आहे डायरेक्ट. हे नियम आमच्या संदीपभाई माले आणि आमच्या पूर्ण टीमनी जे आणले तेव्हापासून हा आमचा मुंबई बिनजोडचा क्षेत्र आता एवढं रितसर आणि व्यवस्थितपणे चाललाय की मला वाटत नाही जे येणाऱ्या काळामध्ये भांडण नावाचा हा शब्द पण शर्यतीत होईल.
दादा, तुम्ही आपल्या कमिटीबद्दल एवढं चांगलं चांगलं सांगताय आणि भांडणं तर समज नथिंगच आहे, आता नाहीच होते, जवळजवळ भांडणं तर होतच नाही. पण दादा, ज्या आधीच्या शर्यती व्हायच्या, ज्या आता शर्यती होतात आणि जे नियम लागलेत त्याच्यामुळे आपल्या नंदींना काय म्हणजे लाभ भेटलाय? जे मारांना होत त्याच्यामुळे लाभ काय भेटलाय?
पूर्वी कसं होतं भाऊ, पूर्वी बैलांना टोचे मारायचे, काट्या मारायच्या, त्याने बैलांना खूप त्रास व्हायची, इजा व्हायची. तेव्हा लोक विचार नाही करायचे, लोक फक्त गुलालासाठी काही करायचे, बैलांचे विचार नाही करायचे, बैलाला आपल्या काय त्रास होतोय, काय नाही होतंय, काय नाही ते. आणि तो मुका जनावर आहे, महादेवाचा नंदी आहे, तो आपल्याला सांगू नाही शकत की बाबा मला इथे त्रास झालाय, हे होतंय, मला पोट दुखतंय किंवा काय विषय होतोय.
बरोबर.
जेव्हापासून कमिटीने नियम आणले तेव्हापासून एवढा सुधार झालाय बैलांना. तुम्ही बघाल ना, अक्षरशः आमचा जो बैल मालक आहे तो बैलाला आपल्या मुलासारखाच ठेवतो, वागवतो. आणि जेव्हापासून नियम लागू झाले आता काठीचे वापर होत नाही, ना टोचा वापर होत, ना आसूट वापरतात, चाबूक. तेव्हापासून बैल व्यवस्थित सगळ्यांची चांगली पळतात, नियमात पळतात आणि एकदम मजेत शौक चालू आहे, आनंद चालू आहे.
दादा, जेव्हा बिनजोड क्षेत्र बंद होतं तेव्हा तुमच्या घरी आणि तुमच्या मनात काय हुरहुर असायची? कारण तुमचा पण खूप जुना नाद आहे, खूप जुना नाद आहे.
बंदीच्या काळात भाऊ सांगून अक्षरशः आम्ही सकाळी 6-6 वाजता निघायचो आणि म्हणजे इकडनं नाही बाहेर शर्ती घ्यायचो, शेलू वगैरे साईडला. त्या टायमाला लपून छपून शर्ती व्हायच्या. आणि मग कसं एकदम शौक बोलला तर लपून छपून म्हणजे पोलीस आले की पळापळी, टेम्पो पळ, हे पळ, म्हणजे एकदम हालाकीचा शौक केलाय आम्ही बंदीच्या काळामध्ये. त्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आमचे अध्यक्ष आणि आमच्या पूर्ण मुंबईचे बिंजोड शर्यती शौकीनांनी असा निर्णय घेतला की आपण आता कुठल्या प्रकारच्या बैलांना मारहाण करायची नाही, शौक हा शौक सारखा करायचा, जेणेकरून आपल्या बैलाला कुठल्या प्रकारची इजा होता कामा नये. त्यामुळे नियम अटी आणल्या आमच्या अध्यक्ष साहेबांनी आणि आमच्या टीमनी.
आणि आज आम्ही जिथे पण मैदानात जातो सर्वीकडे रीतसर प्रकारे मैदान होतात, शर्यती पण एकदम रीतसर होतात, कुठल्याही प्रकारची बैलाला मारहाण होत नाही आणि एकदम शौक व्यवस्थितपणे चाललं.
दादा, तुमच्या सच्चा बरोबर आज बंट्या पळाला, सगळे यंगस्टर आहेत, तुमच्याकडून या यंगस्टरला काय तुम्ही अभ्यास सांगणार किंवा काय ट्रेनिंग देणार, काय सांगणार तुमच्याकडून यंगस्टरला?
ऍक्च्युली यंगस्टर आहे, फक्त बोलायला यंगस्टर आहे, यांना अनुभव आमच्यापेक्षा जास्त आहे. कारण ह्यांना प्रत्येक बैलाचे माहिती आहे, सर्वांना, एक लहान लहान पोरांना सर्वांना आमच्यापेक्षा जास्ती माहिती आहे की दादा हा एवढा बोलतो, तो एवढा बोलतो. आता कालचा जो नियोजन झाला आपलं, राहुल भाऊ आणि आमचं बोलणं झालं ही गाडी आपल्याला खेळायची, म्हणजे ऍक्च्युली आमची ऑलमोस्ट जमलेलीच होती ही गाडी, आम्हाला माहित होतं ही गाडी इथे आपल्याला होणार. राहुलचं आणि माझं बोलणं चालू होतं, तर त्या हिशोबाने आम्ही मैदानात येऊन गाडी खेळलो त्यांच्याशी. म्हणजे एक असा नियोजननी सगळं होतं. आणि बंट्या असा बैल आहे की मला माहिती आहे तो माझ्या सच्यामध्ये कधीच कमी पडत नाही, आमची गाडी जुळूनच पळते आणि त्याच्यामध्ये माझी गाडी पडली नाही आतापर्यंत आणि पुन्हा पण आम्ही ही गाडी कंटिन्यू ठेवू.
तुम्ही काय सांगणार की बाबा गुलाल झाल्यानंतर?
गुलाल झाल्यावर मी नेहमीच बोलतो, मी ग्रुपवर पण आमच्या मेसेज त्यांना पण सांगतो आणि मी आमच्या मुलाला पण सांगतो, गुलाल झाला जल्लोष करायचा ना, जेणेकरून आपल्या प्रतिस्पर्धीला आपल्यामुळे त्रास होता कामा नाही.
यांना काय सांगणार?
आज आपण जिंकलो होते ते पण जिंकतील, बरोबर का नाही?
बरोबर.
मग तुम्हाला पण त्यांच्या चिडवलेला सहन करायची ताकद असेल ना, मग तुम्ही बिंदास जल्लोष करा. जर तुमच्यात ती हार पचवायची ताकद नाही तर तुम्ही जल्लोष करू नका. आणि जल्लोष करायचा खरं सांगतो भाऊ तुम्हाला, जल्लोष करायचं तर आपल्या घरी जाऊन करायचं, आपल्या गावात करायचं, मैदानात कुठला जल्लोष नाही करायचा.
बरोबर. दादा, बंट्याशी अतिशय जातीवंत बैल तुम्ही खरेदी केला, चांगल्या रकमेला केला.
हा.
बंट्यानंतर अजून काय नवीन खरेदीचा विचार?
बंट्यानंतर अजून एक आमचा बैल आहे, पाखऱ्या म्हणून आहे, मागच्या वर्षीच खरेदी केलाय तो, आता घाटावरून निघलाय, आता यायला गाडीत भरलाय, आता येईल आज संध्याकाळी.
मग दादा, येणार आता बुधवारी पुन्हा आपल्या इकडे बिंजोडचं शर्यत मैदान भरेल.
हा,
पाखरे आणि आपला बंट्या कधी पळताना दिसेल?
पाखऱ्या आणि बंट्या आमची नक्कीच पोरांची मग पूर्ण इच्छा आहे का बैल वरतून आला नंतर पाखऱ्या आपण घरची गाडी पळवू.
दादा, सच्चाचे मालक इथे आहेत. सच्चा बरोबर कधी पळताना दिसेल? बंट्या व्यतिरिक्त तुमचे खूप बैल आहेत, बंट्या व्यतिरिक्त सच्चा बरोबर कोणते बैल पळताना दिसतील?
बंट्या व्यतिरिक्त आमचा पाखऱ्या पण तो पण तसाच आहे, चारही खांदी फीट, तो पण आम्ही त्याच्याबरोबर घालण्याचा प्रयत्न करू आता पुढच्या याला. आता त्याला आल्यानंतर थोडी रुटीन लावायला लागेल त्याला, इकडचा मुंबई क्षेत्र दाखवायला लागेल, घाटावर गेलाय आता बरेच दिवस घाटावरती होता तो.
दादा, आजचा गुलाल झालाय सच्चा बरोबर, याच्यानंतर पुन्हा बिंजोड पळवायचा काय विचार आहे?
याच्यानंतर पुन्हा बिंडोरचा बुधवारीच विचार आहे सर आता.
मग तुम्ही आज एकच बिंजोड करणार की दुसरी अजून करायचा विचार आहे?
अजून दुसरीचा आमचा विचार होता, पण आता सध्या काय झाली दुसरी जर जमली, शक्यतो टाइम असला तर होईल.
वाट बघतोय आता कुठलं नाव पडलं तर फिरूया, काय विषय नाही.
कारण सच्चाचे मालक बोलले आम्हाला पटकन बैल सोडू दे, पटकन मुलाखत घ्या, आम्हाला दुसरी शर्यत करायची आहे.
हा,
तुमचा काय विचार आहे?
तेच विचार, टाइम भेटला पाहिजे आपल्याला. आपण अंधारात बैल पलवत नाही, 6 नंतर बैल नाही पलवत, कारण बैल आमचा असा आहे पुढे थांबत नाही, बैलाला लय लागतो, कधीही लागतच असतो बैलाला, गाडी वगैरे येत त्याला काही समजत नाही, तो चाललाय पुढं चाललाय पुढं असा आहे त्याचा.
कारण दादा, एवढा जातीवंत बैल आहे ना, म्हणजे तो एक फेऱ्याने त्याला काही फरक पडणार नाही असा जातीवंत बैल आहे. त्याच्यासाठी तुम्ही जो खुराक देता, थोडं खुराकाबद्दल सांगा, काय स्टॅमिना आणि स्टॅमिनासाठी काय करता?
खुराक आमचा कॅल्शियम असतं, आणि डाल वगैरे असतं, याची उडदाची डाल, मका, बीट, गाजर हे चालू असतं बैलाला, कंटिन्यू असतं. आणि गायछाप आपला गायछाप बड्डा.
श्रीकांत दादाला प्रश्न विचारतो शेवटचा. दादा, बैल पळतात, जातीवंत असतात, खिल्लार आहेत, म्हैसूर आहेत, गावठी आहेत, खूप प्रकारचे बैल पळतात आणि दोन दोन तीन तीन शर्यती पळतात. खूप जणांकडून मी ऐकलंय बैलांना खूप वेळा इंजेक्शन मारलं जातं. दादा, काय सांगाल याच्याबद्दल?
ऍक्च्युली इंजेक्शन प्रकार मुंबईमध्ये तर नाही आहे, खूप कमी प्रमाणात आहे. पण मी असं ऐकून आहे की वरच्या भागाच्या साईडला इंजेक्शनचा प्रकार खूप वाढलाय. आता त्याच्यासाठी पण आता बरेच नियम लागू झाले. आता वरती पण घाटावरती पण आता याच्यावरती चेकिंग होतात, ब्लड चेकिंग होते आणि त्याच्यानंतर मग बैलाला पळवायला दिलं जातं. पण माझी एकच बोलणं आहे सर्व गाडा मालकांना, आपल्या नंदीला इंजेक्शन देऊन नका पळू. त्याला नाही कळत आहे की आपल्याला काय देते. आपण आपल्या शौकसाठी, आपल्या आवडसाठी एखादा जनावरचा आपण स्टिरॉइड वापरून जर त्याची आपण लाईफ कमी करतोय, ते कुठेतरी हे पाप आपल्याला भोगायला लागणारच आहे कुठे ना कुठे. एखाद्या गुलालासाठी तुम्ही बैलाचा जीवाशी खेळताय, कुठेतरी चुकीचं आहे आणि असं नाही करायला पाहिजे आणि हे 100% बंद झालं पाहिजे. ज्याला डोपिंग बोलतात ना, इंजेक्शन, हे 100% बंद झालं पाहिजे. आणि मुंबईमध्ये तर हा प्रकार खूप कमी आहे, नाहीच आहे जास्ती करून तरी.
तुमच्याकडून तुम्ही जे इंजेक्शन मारतात त्यांना काय सूचित कराल?
माझी जे इंजेक्शन करणार आहेत यांना तर वॉर्निंग आहे माझी, जर असे कुठे आढळले तर यांना सरळ जेल करायची. एखाद्या मुका जनावरला तुम्ही त्याच्या जीवाशी खेळताय तर कुठेतरी याच्यावरती त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे, अक्षरशः जेलमध्ये टाकला पाहिजे. तर ते जेलमध्ये जसे हाल होतात ना, ते त्यांना कळायला पाहिजे. तुम्ही एका मुक्या जनावराला इंजेक्शन देऊन पळाला किती हाल होतात त्याच्यानंतर. तुम्ही पळवता तर वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष पळतो, पण त्याच्यानंतर त्याची काय हालत होते, ते तो किती त्रास सहन करतो हे त्या मुक्या नंदी तो नाही आपल्याला सांगू शकत. पण तुम्हाला तर स्वतःला समजलं पाहिजे, तुम्ही माणूस आहात, या गोष्टी कुठेतरी नाही झाल्या पाहिजे.
चालेल दादा, तुम्ही एवढं छान वक्तव्य केलं आणि तुम्ही पण यंगस्टर असून आमच्यासाठी छान वक्तव्य केलं, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आजच्या शर्यतीबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. असेच गुलाल करत राहा आणि आम्हाला बोलवत राहा.
हा, नक्कीच नक्कीच.
आणि आमच्या पण टीमकडनं तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या छोट्या मालकांना, गाडा मालकांना उजेडात आणलं आणि आमचं पण नाव कुठेतरी आता लोक बघतील आणि आम्हाला पण चांगले पैरे येतील, आम्ही हेच आता अपेक्षा बाळगू. कारण मुंबईमध्ये छोट्या गाडा मालकाला कोण पैरे देत नाही. आता कुठेतरी आमची बैल चांगली पळतात, तर तुमच्या मुलाखतीच्या थ्रू आम्हाला पण चांगले पैरे देण्याची अपेक्षा करतो आम्ही.
नक्की दादा, धन्यवाद.
धन्यवाद.